G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
वसमत विधानसभा काँग्रेस कमिटीतर्फे उपविभागीय कार्यालय या ठिकाणी निषेध मोर्चा. इंडिया आघाडीचे विरोधी पक्षनेते माननीय खासदार श्री राहुल गांधीजी यांनी देशाच्या सर्वोच्च सभागृहात जातनिहाय जनगणना करण्याचा प्रश्न उपस्थित केला असता बीजेपी खासदार अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधीजी यांची जात विचारण्याचं काम केलं. त्यामुळे देशाच्या जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या, म्हणून त्यांचा जाहीर निषेध म्हणून वसमत विधानसभा काँग्रेस कमिटीतर्फे निषेध करण्यात आलाय. बीजेपी खासदार अनुराग ठाकूर यांनी जाहीरपणे जनतेची माफी मागावी यासाठी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी हिंगोली जिल्ह्याचे प्रभारी सचिन नाईक तसेच सौ प्रीतीताई जयस्वाल, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, हिंगोली जिल्हा माजी कार्याध्यक्ष पनीर पटेल, भगवान खंदारे, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष हिंगोली प्रशांत गायकवाड, युवक काँग्रेस सचिव हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष असगर पटेल, एकनाथराव सूर्यवंशी, हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष बबलूभाई, अल्पसंख्याक शहराध्यक्ष कासगुंडे, सामाजिक न्याय विभाग जिल्हा उपाध्यक्ष गोविंदराव गडंबे, सामाजिक न्याय विभाग तालुकाध्यक्ष वसमत तुकाराम कदम, जिल्हा सरचिटणीस हिंगोली कामनराव मुळे, तालुका उपाध्यक्ष युवराज आवटे, अनुसूचित जाती तालुकाध्यक्ष आबा कदम, जिल्हा सचिव गोपीनाथ सरोदे, कमल सरोदे इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी शेख एजाज.
आज वसमत काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही उपविभागीय कार्यालय या ठिकाणी आमचे इंडिया आघाडीचे विरोधी पक्षनेते माननीय खासदार राहुल गांधीजी साहेब यांच्या विरोधात वक्तव्य करणारे अनुराग ठाकूर, जे भाजपचे खासदार आहेत, यांच्या विरोधात आम्ही निषेध म्हणून या ठिकाणी उपविभागीय कार्यालय येथे निवेदन एक दिलेलं आहे. काही दिवसापूर्वी माननीय राहुल गांधीजी यांनी जातनिहाय जनगणना या व्हावी यासाठी प्रश्न उपस्थित केला होता भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये. आणि भारताचं जे सर्वोच्च सभागृह आहे याला आपण मंदिर मानतो आणि त्या मंदिरामध्ये राहुल गांधीजी यांची जात विचारण्याचं पाप त्या ठिकाणी भाजपचे खासदार अनुराग ठाकूर यांनी केलेलं आहे. जातनिहाय जनगणना ही झाली पाहिजे, कारण की जितनी आबादी उतना हक असं राहुल गांधीजीचा एक उद्देश आहे आणि त्याचमुळे त्यांनी हा प्रश्न त्या ठिकाणी सभागृहामध्ये उपस्थित केला असता भाजपचे खासदार यांनी त्यांना जात विचारण्याचा पाप त्या ठिकाणी केलं आहे आणि राहुल गांधीजी यांची जात विचारून भारताच्या सर्वच नागरिकांच्या भावना ह्या दुखावल्या गेलेल्या आहेत आणि त्याचमुळे आम्ही आज वसमत विधानसभा काँग्रेस कमिटीतर्फे अनुराग ठाकूर यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला आहे आणि त्यांच्या विरोधात या ठिकाणी आम्ही निवेदन देखील दिलेले आहे. त्यांनी संपूर्ण भारताच्या जनतेसमोर जाहीरपणे राहुल गांधीजी यांचीच नव्हे तर संपूर्ण भारताच्या ज्या जनतेच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत यांची माफी मागावी, एवढंच या ठिकाणी सांगतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.